नको. कसा आहे दणका हा? छात्री धरले इकडं. इकडून पाऊस आहे भावांनो, काय करू, खूप हाल. मशीन गेली गावाकड, आता आम्ही निघालो दोघं, माझा बंटी आहे आणि आम्ही निघालो गावाकड. टॉपचा विषय, हाल बेकार झाले, आम्हा तुम्हाला दाखवतो. काय सांगा काय? हिरेश मानकरी पुढे येत आहे. नागिन नागिन हिरो खूप जोश मध्ये आहे. याचं नाव हिरेश आहे, पण टोपण नाव बंटी आहे, त्यामुळे बंटी बोलतो आम्ही. आता घेर टाकायचा आहे, एका हातात छत्री आहे, एका हातात मोबाईल आहे, घेर कसा टाकायचा? तरी पण तुमचा भाऊ जुगाडे आहे. टॉपचा विषय, एका पायाने क्लच दाबला, एका पायाने घेर टाकला. तर वाटत आतल्या काम चालू आहे, तरी पाणी थांबलं होतं, यांच्या उसात जात होतं, त्यामुळं पिंटू मामा थोडं सरकाव सरकाव करून पाण्याची वाट करून देत आहे. बिजली, जेसीबीला आम्ही बिजली म्हणतो, आमच्या मशीनचं नाव आहे बिजली. हे बघा पाणी, खूप मोठा पाऊस आला होता. अरे रे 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 रे, सरच्या रानात पाणीच पाणी.
गेली सगळे वाहून, पुलाला पाणी आले फुल. ही खोरीच्या तळ्यावरचं मुरुम येते. सर थोडं राहिले ते सांगत आहेत. फुल पाऊस आहे फुल. हे बघा वड्याला पाणी पुरं चालाय धरा, उसात सगळ्या पाणी गेले. भाई बरबाद. कसं करायचं शेतकरी, हाल हाल आहे. उसात पाणी आता सध्या. सरनी टाकली होती मुरुम, आम्हीच टाकला होता. सगळा गेला वाहून, अर्धा राहिला अर्धा गेला. इकडं बघा आता ही बालाजी मास्तर आहेत. आता यांचंच म्हणजे यांचे भाऊ तात्या सर काळे वाडा राहिला अलीकडे उसाच्या साईडला आणि पावसाने सगळं वाडाच पाणी गेले रानात. काय हाल बेकार पाऊस. सांगायचंच विसरलो, आम्ही गेलो होतो या कामासाठी की हा रोड जो आहे डांबरी, ह्या डांबरी रोडच्या साईडची जी साईड पट्ट्या आहेत, जी रोड फसकू नये म्हणजे घसरू नये रोड, त्यामुळे त्या रोडच्या साईड पट्ट्या भरायला गेलो होतो आम्ही. हां, हे तिथं इथं दिसतंय बघा, दोन्ही साईडच्या साईड पट्ट्या भरायच्या आहेत. आम्हालाच कॉन्टॅक्ट आहे हा. एक नंबर काम चालू होतं. माझ्या झाल्या 8 ट्रिपा. पाऊस आहे गाठला, काय सांगा भावांनो. ते बघा पुढं पाणी, बिजली सगळी पाण्यातच आहे आता सध्या. हे नवीन गाड्याला लाईट करून फुल प्रॉब्लेम झाला. दिवसा पण चमकत आहे डोळ्याला. काय तळ भरलं, शेततळ भरलं. हे पहा, रानातलं पाणी नुसतं भावांनो, कसला पाऊस आला असेल. हे बघा, गेला सगळं वाहून उसात. मायच्या गांडीला असं कसं होईल? शेतकऱ्याच्या हाल आहेत हो, कुठं पण जावा. हे बघा, उसात ना पाणी सगळं. छत्री धरले एका हातात. हे कसं आहे पाणी, नाद करते काय. हे बघा, केशव पाटलाच्या रानात सगळं पाणी. वडा बा आता वडा इथं खाली गावच्या साईडचा वडा. हे बघा पाणी, फुल पाणी आहे वड्यात. का सांगू भावांनो, यांना सांगतो गाडी लावायचंच.
ओ, गाडी लावा इथंच. चला ट्रायलीत राहू द्या गाडी, पाऊस पण. चला मामा, या मग चाल. मामा बोलले नको. एवढं पाणी आहे, वडा फुल खालनं जातंय, उसातनं पाणी आलंय सगळं. कसं आहे वडा पाणी? हे पुलातलं पाणी आणि थोड्या वेळानं वरनं येईल. हे आमचं गाव शहापूर, स्मशानभूमी आहे इकडं. डायरेक्ट शहापूरमध्ये एंट्री केलेली आहे आपण. टॉपचा विषय. आपली JCB लावली इथंच साईडला. हा, घेतली कोट्याकडं. कसा फरक आजी सरका साईडला हाल हाल करून. आपण डायरेक्ट आपलं घर राहिलं मागं, पण आपण घेतलोय दाजीच्या कोट्यावर मशीन. घेतान. गोळका मशीन बागायतदार. खाजा बाय. कसं आहे नरसिंह हाकरोम शहापूर उर्फ धाडस. बिजली बिजली. गाडी कायम वाटावर राहते, कायम वाटावर राहते. मशीन लावले आणि माळात. कसा आहे दाजीच तापा? लव फर्स्ट वन. आहा. लावले आता मशीन कोट्यावर, ट्रॅक्टर लावला. चला घराकडे. असा अन्नाच ताप्पा. हा डबा दे की माझा.